जर तुमची खरोखर इच्छाशक्ती असेल तर पाणी लोकांना मिळू शकेल, त्यासाठी आम्ही सहकार्य करायला तयार आहे.
तर फक्त दीड वर्षात औंधसह 20 गावांना पाणी मिळू शकते. जनतेच्या भल्यासाठी लोकप्रतिनिधींना राजकारण बाजूला ठेवून सहकार्य करणार. माजी आयुक्त प्रभाकर देशमुखांचं आमदार जयकुमार गोरेंना सहकार्य करण्यासाठी एक पाऊल पुढे. औंधसह 20 गावांचा पाणी प्रश्न सुटण्यासाठी 3 वर्ष वाट बघण्याची गरज नसून इच्छाशक्ती असेल तर दीड वर्षातच या गावांना पाणी मिळू शकते. जनतेच्या भल्यासाठी राजकारण बाजूला ठेवून या कामात सहकार्य करण्यास आम्ही तयार आहोत, असे प्रतिपादन राष्ट्रवादीचे नेते प्रभाकर देशमुख यांनी केलंय. आमदार जयकुमार गोरे यांनी औंधसह 20 गावांना 3 वर्षात पाणी देणार असं औंध येथील पाणी पे चर्चा या मेळाव्यात सांगितलं होतं. त्या अनुषंगाने वडूज तालुका खटाव येथील आयोजित पत्रकार परिषदेत प्रभाकर देशमुख बोलत होते. प्रभाकर देशमुख म्हणाले, औंधसह 20 गावांचा पाणी प्रश्न हा तेथील जनतेच्या जीवन मरणाचा आणि आमच्या जिव्हाळ्याचा विषय आहे. त्यासाठी येथील जनतेने मोठा संघर्ष केलाय, त्यामुळे यात आम्हाला राजकारण आणायचं नाही. पण पाणी लवादाचे कारण पुढे करून लोकप्रतिनिधींकडून आपले अपयश झाकण्याचा केविलवाणा प्रयत्न सुरू आहे. 1976 साली पाणी लवादाच्या निर्णयानुसार कृष्णा खोऱ्यातील 594 TMC पाणी महाराष्ट्राच्या वाट्याला आले. त्यानंतर 2012 साली पाणी लवादाचं पुन्हा फेरवाटप करण्यात आले. त्याला सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिल्याने त्याची प्रत्यक्षात अंमलबजावणी झाली नाही. त्यामुळे 1976ची पाणी लवादाची परिस्थिती आजही तशीच आहे. महाराष्ट्राच्या वाट्याच्या पिण्यासाठी, शेती व औद्योगिक कारणासाठी आलेल्या पाण्याचे अंतर्गत फेरवाटप करण्याचे अधिकार राज्य शासनाला आहेत. त्यानुसार औंधसह 16 गावांना 1.25 TMC पाणी देण्याचा निर्णय महाविकास आघाडी सरकार व तत्कालीन उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या कार्यकाळात झालाय. हा शासन निर्णय 7 जानेवारी 2022 रोजी झाला असून त्यात स्पष्ट नमूद केलंय की लवादाप्रमाणे महाराष्ट्राला दिलेल्या पाण्यापैकी पिण्याच्या पाण्याचं 1.25 TMC पाणी कमी करून औंध योजनेसाठी पाणी आरक्षित करण्याचा निर्णय झालाय. त्याचवेळी या गावांना पाणी देण्याबाबतचा सर्वे सुरू करण्यात आला. त्यामुळे लवादाचं कारण पुढे करून पाणी देता आलं नाही असं म्हणणं योग्य नाही. 2009 पासून लोकप्रतिनिधी पाणी आरक्षित करू शकले नाहीत, हे त्यांचं अपयश आहे. औंधसह 20 गावांना पाणी देण्याची अत्यंत आवश्यकता आहे. लोकप्रतिनिधींनी 20 गावांना पाणी देण्याचं मान्य केलंय. यासाठी प्रशासकीय मान्यता आणि 576 कोटी निधी उपलब्ध करू देऊ असे सांगितलंय. लोकप्रतिनिधींनी खोटा कळवळा न दाखवता इच्छाशक्तीने हा संपूर्ण निधी प्राधान्याने राज्य शासनाकडून उपलब्ध करून घेतला तर तज्ज्ञांच्या म्हणण्यानुसार दीड वर्षात ही योजना पूर्ण होऊ शकते. यासाठी यात कोणतेही राजकारण वा आडकाठी न आणता आमचे संपूर्ण सहकार्य राहील. 30 सप्टेंबर 2023 रोजी फेरमान्यता दिली. त्या शासन निर्णयात सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील औंधसह 16 गावांना सिंचनासाठी कृष्णा प्रकल्पातील कण्हेर जलाशयातून पाणी आरक्षित होण्यासाठी कृष्णा प्रकल्पाच्या सुधारित जल नियोजनास शासन निर्णय 7 जानेवारी 2022 अन्वये मान्यता देण्यात आलेली आहे, असं स्पष्ट नमूद केलं आहे.
पत्रकार परिषदेस डॉक्टर महेश माने, येरळवाडी सरपंच योगेश जाधव, कार्यकारी नगरसेवक वायदंडे बापू आदी उपस्थित होते. डॉक्टर विनोद खाडे, Lokrashtra News, Satara.
औंधसह 20 गावांना शेतीसाठी पाणी उपलब्ध करून द्यायचा मोठा लढा औंध संघर्ष समिती आणि खटाव तालुका संघर्ष समितीने उभा केला. गेले अनेक वर्ष हा लढा अतिशय निकराचा लढा चालू आहे. लोकांच्या जीवनमानाचा प्रश्न आहे, कारण या भागामध्ये कुठूनही पाणी येत नाही आणि लोकांना जगणं मुश्किल झाले अशी परिस्थिती आहे. याबाबत संघर्ष समितीने जो लढा दिला होता त्यामध्ये सुरुवातीला 16 गावांसाठी 1.25 TMC पाणी आरक्षित करायचा निर्णय झाला आणि त्यानंतर काही गावांनी मागणी केली आणि 20 गावांना पाणी उपलब्ध करून देण्याचा साठी लोकांनी सातत्यानं मागणी केलेली आहे. याबाबत पाणी पे चर्चा म्हणून औंधला एक संवाद झाला. त्याच्यामध्ये जे काही बोललं गेलं त्याची वस्तुस्थिती मला तुमच्यासमोर मांडायची आहे. तिथं सांगण्यात आलं की लवाद, पाणी लवाद आहे, त्यामध्ये पाणी उपलब्ध नसल्यामुळं पाण्याचं आरक्षण करता आलं नाही आणि इथून पुढं 3 वर्षामध्ये औंधसह 20 गावांना पाणी दिलं जाईल. त्याची वस्तुस्थिती काय आहे ते या ठिकाणी तुम्हाला तुमच्यासमोर मांडायचं आहे. आजच्या तारखेला पाण्याचं आरक्षण झालं, ते महाविकास आघाडी सरकारच्या काळात झाले आणि त्याचा सर्वे सुरू झालेला आहे. लोकप्रतिनिधींनी सांगितलं की पुढच्या 3 वर्षामध्ये पाणी देता येईल. तज्ज्ञांशी चर्चा केल्यानंतर मला असं दिसतंय की प्रशासकीय मान्यता जर याच्यामध्ये तातडीनं देण्यात आली आणि सर्व पैसे पुढच्या अधिवेशनामध्ये, 2 अधिवेशनामध्ये उपलब्ध झाले तर तज्ज्ञांच्या म्हणण्याप्रमाणे पुढच्या 1.5 वर्षामध्ये या 20 गावांना, औंधसह 20 गावांना पाणी मिळू शकतं. पाणी लवादाच्या जो लवाद झाला त्यामध्ये पाणी उपलब्ध नसल्यामुळं पाणी देऊ शकलो नाही असं लोकप्रतिनिधी सांगितलं. खरं तर 1976 साली पाणी वाटपाचा लवाद झाला होता, त्यामध्ये महाराष्ट्राच्या वाट्याला 594 TMC एवढं पाणी आलेलं होतं. त्यानंतर 2012मध्ये लवाद झाला, त्यामध्ये काही राज्यांनी सुप्रीम कोर्टामध्ये धाव घेतली आणि त्या लवादाचं पाणी वाटप आहे ते चॅलेंज केलं आणि त्यामुळं त्याची अंमलबजावणी प्रत्यक्ष होऊ शकली नाही. आजच्या तारखेला पाणी वाटपाचा 76चा लवाद आहे, त्याच्यामध्ये महाराष्ट्राच्या वाट्याला जे पाणी आलं आहे तीच परिस्थिती आजही आहे. जे पाणी आपल्याला 594 TMC महाराष्ट्राच्या वाट्याला आलं आहे त्याच्यामध्ये काही पाणी शेतीसाठी, काही औद्योगिक कारणासाठी, काही पिण्यासाठी याप्रमाणे आपल्या वाट्याला आलेलं आहे. त्या तिन्ही कॅटेगरीमध्ये फेरबदल करायचे पूर्ण अधिकार राज्य शासनाला आहे. राज्य शासनाचे जलसंपदा मंत्री याच्यामध्ये निर्णय घेतात आणि त्या अनुषंगानं 7/1/22 रोजी तत्कालीन मंत्री जयंत पाटील साहेब आणि तत्कालीन उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांनी निर्णय घेतला आणि कृष्णा खोरेचं 1.25 TMC एवढं पाणी औंध 16 गावांना आरक्षित करण्यात आलं. त्याच्याबद्दलचा GR निघाला, शासन निर्णय झालेला आहे आणि त्या शासन निर्णयामध्ये स्पष्टपणे नमूद केलेलं आहे की पिण्याच्या पाण्याचं आरक्षित केलेलं पाणी कमी करून ते पाणी शेतीच्या पाण्यासाठी रिझर्व्ह करण्यात आलेलं आहे. त्यामुळं पाण्याचं आरक्षण केव्हा झालं आहे तर 7/1/22 रोजी शासन निर्णयाप्रमाणे झालेलं आहे, ही वस्तुस्थिती आहे. त्याचा त्यानंतर सर्वे सुरू झाला, तो सर्वे अंतिम टप्प्यामध्ये आलेला आहे. आमदार म्हणतात की त्याला पाण्याचं जे आरक्षण झालं, जे आता सर्वे झाला आहे त्याच्याप्रमाणे 576 कोटी एवढी रक्कम लागणार आहे. 576 कोटी रक्कम उपलब्ध करून तिथं 1.5 वर्षामध्ये काम होईल. पण गेल्या 12 वर्षामध्ये, 13 वर्षामध्ये पाण्याचं आरक्षण होऊ शकलं नाही. फक्त इंटरचेंज करायचं ते आरक्षण होऊ शकलं नाही. त्याला कारण इथल्या लोकप्रतिनिधींची निष्क्रियता आहे, त्यांचं अपयश आहे, ते त्यांनी मान्य करावं. आणि अपयश त्यांनी मान्य करण्याशिवाय पर्याय नाही, कारण वस्तुस्थिती रेकॉर्डवरती तशी दिसते. पण ते बाजूला ठेवलं तरी आज आपल्याकडं पाण्याचं आरक्षण महाविकास आघाडीने दिलेलं आहे, त्याचं सर्वे अंतिम टप्प्यामध्ये आहे. तर इथून पुढं राजकारण बाजूला ठेवून ते म्हणतायत तसं त्यांना आम्ही पूर्ण सहकार्य करायला तयार आहे. त्यांनी सरकार त्यांचं आहे, ते पैसे उपलब्ध करून देऊ शकतात. त्यांनी कमिटमेंट केले की 576 कोटी रुपये प्राधान्यानं उपलब्ध करून देईल, तर ते पुढच्या 2 अधिवेशनामध्ये, 3 अधिवेशनामध्ये त्यांनी उपलब्ध करून द्यावे. आणि मी जे माहिती काढली, जे इरिगेशन खात्याचे तज्ज्ञ आहेत ते म्हणतात 1.5 वर्षामध्ये पाणी मिळेल. इतके वर्ष तुम्ही पाणी आणू शकला नाही, ते तुमचं अपयश आहे. परंतु किमान इथून पुढं तरी जर तुमची खरोखर इच्छाशक्ती असेल तर पाणी लोकांना मिळू शकेल, त्यासाठी आम्ही सहकार्य करायला तयार आहे.